नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj आणि चॅनलचं आपलं स्वागत करतो. अ, मी आज आहे नावडे येथे आणि आज न्यू इंग्लिश स्कूल मार यांच्या मार्फत सायन्सचा इथे खूप छान असं प्रोजेक्टचं आयोजन केलेलं आहे आणि आपल्यासोबत रुचिरा गोरे मॅडम आहेत, ज्या सायन्सच्या टीचर आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
अ, तुम्ही सायन्सच्या टीचर आहे आणि सायन्सचा पहिलाच शब्द आहे सायन्स एक्झिबिशनचा, त्याबद्दल तुम्ही त्या प्रोजेक्टबद्दल आणि मुलांनी केलेल्या कामाबद्दल थोडी माहिती सांगा.
ॲक्च्युली सायन्स सायन्सचा विषय असा आहे की मुलांच्या वाव सुप्त गुणांना वाव देण्याचा. आपण काही गोष्टी प्रॅक्टिकली दाखवू शकत नाही, पण मुलांना थोडंसं मार्गदर्शन केलं की त्यांच्या त्यांच्यामधल्या सुप्त गुणांना वाव मिळतो आणि त्यांचे जे सुप्त गुण आहेत ते बाहेर निघतात आणि त्यांचा विकास होण्यासाठी मदत होते. म्हणून सायन्स एक्झिबिशन अरेंज केलेलं आहे आणि त्या अरेंजमेंटमधून आपल्याला दिसण्यात येतं की खूप साऱ्या मुलांनी इथे पार्टिसिपेट केलेलं आहे. खूप उत्साह आहे इथे आणि मुलांचा चांगला सपोर्ट आम्हाला मिळत आहे. तसेच आमचे मुख्याध्यापक सर, आणखी सीईओ आणि मॅडम यांचं सुद्धा, सर्व शिक्षिका यांचा सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये आहे. सगळ्या शिक्षिकांनी मिळून हे सगळं आयोजन केलेलं आहे आणि सगळ्या शिक्षकांनी, शिक्षिकेंनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद.
अ, रुचिरा मॅडम, किती वर्षापासून आपण सायन्सच्या मुलांना शिकवता आणि काय याबद्दल तुमचा एवढ्या वर्षाचा अनुभव काही सांगू शकता? तुम्ही आजपर्यंत भरपूर काही प्रोजेक्ट बघितले असतील मुलांचे.
मी प्रोजेक्ट खूप सारे बघितले. मला एक्सपिरियन्स आठ वर्षाचा आहे. तर या आठ वर्षामध्ये आजचा तर प्रोजेक्ट जे बनवले, एअर पोल्युशनवरती बनवलेले आहेत, काही ॲग्रिकल्चरवरती बनवले आहेत, असं नवीन नवीन प्रोजेक्टमध्ये दिसण्यात आलेलं आहे. मला मुलांनी नवीन काहीतरी त्याच्यामध्ये ॲड करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अ, नक्की मॅडम, मी देखील बघितलं आहे, खूप छान मुलांनी प्रोजेक्ट बनवलं आहे. एअर पोल्युशन असून दे, केमिकल फॅक्टरी असून दे, याबद्दल देखील मुलांनी खूप छान संदेश दिलेला आहे. अ, तर एक शेवटचा प्रश्न, अ, आपल्यासोबत तुम श्रीधर पाटील सर आहेत, तुमचे शिक्षक वर्ग आहे, यांचा तुम्हाला काही सहकार्य, मार्गदर्शन याबद्दल काही?
प्रत्येक काम हे स्वतः एकट्याने होत नसतं, तर सगळ्यांच्या सहकार्याने होत असतं. तर मला सर्वांचं सहकार्य चांगल्या प्रकारे मिळालेलं आहे. आपलं मेन म्हणजे आपले सर, मुख्याध्यापक सर यांचं सहकार्य चांगल्या प्रकारे मिळालं आणि प्रत्येक वर्ग शिक्षकांनी मेहनतीने काम केलेलं आहे. याच्यासाठी चांगलं आपलं प्रोजेक्ट होईल सर.
अ, नक्कीच मॅडम, छान माहिती सांगितलेलं आहे. आपल्यासोबत आहे रुचिरा गोरे मॅडम, त्यांनी सायन्सबद्दल खूप छान माहिती सांगितलेली आहे. अ, धन्यवाद. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.